शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, जनावरांवर वाघाचे हल्ले सुरूच, उकडगावात वासरू ठार, शेतकऱ्यांमध्ये भीती. पुढले मोठे बातमी निघते, विदर्भाचा दुग्ध व्यवसाय बळकट होणार, नितीन गडकरी यांची माहिती. पुढले मोठे बातमी निघते, शेतकरी महिन्याला दहा हजार रुपये कमवतो, सरकारची संसदेत माहिती, शेतकऱ्यांची केली थट्टा. पुढले मोठे बातमी निघते, नुकसानग्रस्त कांद्याला प्रति एकर चाळीस हजारांची भरपाई, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, घर बांधणाऱ्यांना खुशखबर, मिळणार पाच ब्रास मोफत वाळू, राज्य सरकारचा निर्णय, चंद्रशेखर बावनकुळे यांची घोषणा. पुढले मोठी बातमी निघते, माणिकराव कोकाट्यांना अपात्र ठरवलं तर पोटनिवडणूक घ्यावी लागेल आणि खर्च होईल, कोर्टाचं निरीक्षण. पुढले मोठे बातमी निघतंय, कोणाचं घर पाडणं ही चांगली गोष्ट नाही, खोक्यावरील कारवाईनंतर सुरेश धस स्पष्टच बोलले. पुढली मोठी बातमी निघतंय, सोयाबीन निर्यातीसाठी अनुदान देण्याची मुख्यमंत्र्यांची मागणी, गृहमंत्री अमित शहा यांना पत्र. पुढली मोठी बातमी निघतंय, पुरवणी अर्थसंकल्पात कर्जमाफीची तरतूद करण्याची मागणी, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, स्वाभिमानकडून अर्थसंकल्प शक्तीपीठच्या अधिसूचनेची होळी. पुढली मोठी बातमी निघते, साखर उद्योगाची स्थिती अत्यंत चिंताजनक, शेतकरी ही संकटात, शरद पवारांचा सरकारवर निशाणा. पुढली मोठी बातमी निघते, विमा कंपनीकडे फळ पीक विमा प्रस्ताव प्रलंबित, केळी उत्पादक शेतकऱ्यांच्या वारंवार तक्रारी, परतावे अप्राप्त. पुढली मोठी बातमी निघते, बोगस अर्जदार सरकारी लाभास मुकणार, पीक विम्यातील हेराफेरी रोखण्याचा प्रयत्न, कृषी आयुक्तांच्या शिफारशी. पुढली मोठी बातमी निघते, namo shetkari योजनेचे दोन हजार रुपये तातडीनं शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करा, विरोधकांची मागणी. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.